आज मी आपल्यासाठी भयंकर जर सर्दी झालेली असेल तर अशा सर्दी पडशाच्या त्रासापासून, कफच्या त्रासापासून व खोकल्याच्या त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे. यासाठी एका पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी घ्या. यामध्ये चार ते पाच लेमन ग्रास म्हणजेच गवती चहाच्या काड्या कट करून स्वच्छ धुवून टाका व एक अर्धा इंच आल्याचा तुकडा स्वच्छ धुवून किसून यामध्ये टाकून द्या. साधारण हे उकळून अर्धे झाले की एका पात्रामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्या व हे मिश्रण यामध्ये गाळून घ्यायचे आहे व यामध्ये साधारण एक चमचा भरून मध मिक्स करून गरम गरम असताना सकाळी उपाशीपोटी हे पेय पिऊन घ्यायचे आहे व दिवसभर आपण जे पाणी पितो ते पाणी देखील कोमट करून प्यायचे आहे व रात्री झोपताना पुन्हा पेय तयार करून पिऊन घ्या. अवघ्या एका दिवसात लगेच फायदा जाणवेल. जास्त त्रास असेल तर हा उपाय तीन दिवस करा व लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच तुम्ही हा उपाय करू शकता.